ठरलं तर मग या मालिकेच्या दहा मेच्या जबरदस्त भागामध्ये आता दामिनीच्या डोक्याला मुंग्या येईपर्यंत अर्जुनने तिला ताणलेलं आहे. दामिनीच्या आता काहीच कळत नाहीये की आपण काय करायला गेलो आणि कोणत्या संकटात अडकलो. मधुभाऊंना अडकवायला गेलो पण आपणच खूप मोठ्या संकटात अडकलोय याची जाणीव दामिनीला झालेली आहे. अर्जुनने अशी काही संकटांची माळ तिच्यासाठी तयार करून ठेवले की या सगळ्यामध्ये दामिनी अचूक अडकले आणि त्यातच प्रियाने केलेली गडबड, त्यामुळे कोर्टामध्ये झालेला पर्दाफाश, सगळं सगळं पाहूया. इकडे दामिनी जेवता जेवता सांगत असते, कसं आहे आपण ज्या प्रोफेशनमध्ये आहोत ना त्याच्यामध्ये थोडीफार मदत एकमेकाला केली तरी काही इतकं बिघडत नसतं. आपण एकमेकांना जोपर्यंत मदत करत नाही तोपर्यंत आपण ही केस कशी काय सॉल्व्ह करू शकणार. म्हणजे कसं आहे, थोडीफार डील केली तर त्याच्यामध्ये दोघांचा सुद्धा फायदा असतोच ना, तुझाही फायदा आहे आणि माझाही फायदा आहे. यावरती अर्जुन म्हणतो अजिबात नाही, कसं आहे ना याच्यात फायदा आहे ना तो फक्त तुझा, माझा याच्यात काहीही फायदा नाही आहे. आणि मी कसं आहे, मी कायद्याच्या पलीकडे जाऊन या अशा डील वगैरे आहेत ना या अशा डील करत नाही, मी कायद्याने चालतो. मधुभाऊंना ज्या वेळेला चार ते पाच दिवस मी इकडून मुळशीला हलवलं होतं ना तेव्हा ऑलरेडी मी कोर्टाची परविंग परवानगी घेतलेली होती, कोर्टाने मला परमिशन दिलेली होती आणि कोणतीही हजेरी चुकवली जाणार नाही या सगळ्याची मी तयारी केली होती. बरं इतकंच नाही तर ते ज्या ठिकाणी गेले होते ना त्या ठिकाणचे C C T V footage, त्या ठिकाणच्या लोकांचे स्टेटमेंट की ते तिकडे का आले होते आणि ते तिकडे कसे राहत होते किंवा ते तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न सुद्धा करत नव्हते, हे सगळे C C T V footage, त्या लोकांचे स्टेटमेंट आणि त्यांच्या जीवाला असलेला धोका, हे सगळं सगळं कोर्टामध्ये मी ऑलरेडी साईन सबमिट केलं होतं आणि कोर्टाकडून मी परमिशन आगाऊ घेतली होती आणि त्यानंतरच मी त्यांना घेऊन मुळशीला गेलो होतो. कसं आहे, मी या सगळ्यामध्ये कोणतीही अजिबात चूक करत नाहीये की काहीही झालं तरी मधुभाऊ या सगळ्यामध्ये अडकतील, त्यामुळे तुम्हाला माझ्यासोबत डील करण्यासाठी काहीही हे नाहीये. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये तुम्ही इतकी धडपड का करताय की सायकोलॉजिस्टने सांगितलेलं तुम्हाला कळावं. तुम्हाला जर का तुमच्या केसवरती इतका विश्वास आहे किंवा तुमच्या क्लायंटवरती जर इतका विश्वास आहे तर तुमचा क्लायंट खरं बोलतोय याची तुम्हाला खात्री पाहिजे. यावरती आता इकडे सायली म्हणते की तुम्हाला खात्री आहे तुमचा क्लायंट खोटंच बोलत आहे, कारण तज्ज्ञांनी हे खोटं नक्कीच पकडलं असणार ना. असं म्हणत तो सायलीला सांगतो, तुम्ही एक काम करा, आपण जे कोर्टामध्ये डॉक्युमेंट सादर केलेले आहेत मधुभाऊंच्या बद्दलचे स्टेटमेंट ते सगळे दामिनीला दाखवा. मग काय, कोर्टाकडून घेतलेली परमिशन, तिथल्या लोकांचे स्टेटमेंट आणि सगळे सी सी टी व्ही फुटेजचे रेकॉर्ड हे दामिनीला दाखवले जातात आणि त्यानंतर मग आता दामिनी थोडीशी चपापते.
म्हणजे आता काय करावं, आपल्याला काहीही करून सायकोलॉजिस्टचे रिपोर्ट तर हवेत, पण आता ह्याला काय बोलायचं काय बोलायचं, ती अजूनही हार मानायला तयार नसते. आणि त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, कसं आहे, तुम्हाला खात्री आहे की तुमची क्लायंट ही खोटंच बोलती आहे आणि त्यामुळे हे खोटं आता पकडलं जाऊ नये यासाठी इतकी धडपड करताय ना, इतका तुम्हाला तुमच्या साक्षीदारावरती विश्वास आहे का? यावरती मग आता इकडे दामिनी सांगते, बरं राहिलं, आपण नको डील करूया, तुला डील बरोबर प्रॉब्लेम आहे ना, तर एक मित्र म्हणून तरी तू मला ते रिपोर्ट देऊ नकोस, तोंडी तरी नुसते सांगू शकतोस की त्या रिपोर्टमध्ये नक्की आता त्यांनी काय सांगितलंय ते. यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण मित्र कधीपासून झालो? आपण मित्र झालेलोच नाही आहोत. कसं आहे ना, आपण एकमेकांचे अपोजिट वकील आहोत, मित्र होण्याची काडी मात्र शक्यता नाहीये. आणि तुम्ही रिपोर्ट जाणून घेण्यासाठी इतके डेस्परेट आहात ना की मला असं वाटायला लागलंय की तुम्हाला आता या सगळ्याची खूप भीतीच वाटायला लागली आहे. आणि हो, मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतोय, मी काही रिपोर्ट लपवून ठेवणार नाहीये, तुम्हाला रिपोर्ट कळतीलच. दामिनीच्या मनामध्ये एक छोटीशी आशा निर्माण होते, रिपोर्ट मिळतील म्हणजे हा नक्की मला रिपोर्ट दाखवणार आहे का? त्यावरती अर्जुन म्हणतो, हो तुम्हाला रिपोर्ट आता नक्कीच मिळतील, कोर्टात पाहायला, कोर्टामध्ये हे रिपोर्ट नक्की पाहायला मिळतील, कोर्टात नक्की पहा बरं का, आणि मग त्याच वेळेला ठरवा काय योग्य काय अयोग्य. असं म्हणत अर्जुनने असा काही टोला लगावलेला असतो की या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे पूर्णपणे दामिनी कोलमडलेली असते आणि ती विचार करत असते की या सगळ्यामध्ये आता ह्या अर्जुनला मनवू तरी कसं. आणि यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे, मी केस लढतो, ही अशी डील आणि हे असं देवाणघेवाण करून मी अजिबात केस लढत नाही, माझी बाजू सत्याची असते आणि सत्याच्या बाजूने केस लढण्यासाठी मला कोणतीही डील वगैरे काही करायला लागत नाही, thanks for the dinner असं म्हणत मग मात्र अर्जुन आता दामिनीला या सगळ्यामध्ये चांगलाच फटकारतो आणि तिकडून निघून जायला लागतो. दामिनी काहीच करू शकत नाही, डोक्याला हात लावण्याच्या पलीकडे दामिनीकडे कोणता पर्यायच नसतो. अर्जुन आणि सायली गेलेत असं वाटून ती आता डॅमिट असं म्हणत आपल्या डोक्याला हात लावते आणि आता तिकडे डोकं टेकून बसलेली असते. काय करावं काय करावं इतकं सगळं केलं तरी सुद्धा अजिबात आता काही ही लोकं आपल्याला बदली नाहीत याचा तिला खूप राग आलेला असतो. मग तोपर्यंत आता सायली मागे फिरते आणि कसं आहे, तुम्ही आम्हाला सारखा आग्रह करताय गुलाबजाम खा गुलाबजाम खा, खरं तर या गुलाबजामची गरज तुम्हाला आहे, तुम्ही एक गुलाबजाम खा बरं, याच्यामध्ये किती गोडवा आहे ना हे तुम्हाला कळेल. आणि गुलाबजाम हे उरलेच ना तर उद्या कोर्टात पण घेऊन या. म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला आता इकडे अर्जुन सुभेदार ही केस जिंकतील ना त्यावेळेला या सगळ्यामध्ये हे गुलाबजाम तुम्ही वाटाल ना, कारण तुमचा मूड खराब असणार आहे, मग मूड चांगला होण्यासाठी हा गुलाबजाम नक्कीच मदत करेल. कसं आहे ना, तुम्ही आत्तापर्यंत प्रत्येक केस जिंकला असाल, कारण कारण तुमच्या अपोजिट अर्जुन सुभेदार यांच्यासारखे वकील नव्हते. माझ्या नवऱ्यासारखे वकील तुमच्या अपोजिट नसल्यामुळे तुम्हाला ही केस लढणं सोपं जात असेल आत्तापर्यंत, पण ह्या वेळेला ती सिच्युएशन नाहीये. तुमच्या अपोजिट असणारे वकील हे अर्जुन सुभेदार सच्चाईच्या मार्गाने चालणारे आहेत आणि त्यामुळे उद्या कोर्टामध्ये हरण्यासाठी तयार राहा आणि या आमच्या जिंकण्याची जीत सेलिब्रेट करण्यासाठी हे गुलाबजाम उरलेले नक्कीच घेऊन या. काय असं म्हणत आता इकडे सायलीने सुद्धा तडफदारपणे दामिनीला चांगलंच अद्दल घडवलेलं असतं. ही सायलीच्या तोंडात पण इतकं मोठी जबान आहे हे तिला आत्ताच कळतं आणि ही सुद्धा चुरूचुरू बोलती आहे असं म्हणत रागा रागात दामिनी आपले हात त्या टेबलावरती आपटते आणि आता हे दोघं जण निघून येतात. तोपर्यंत सुभेदारांच्या घरचा सीन आपल्याला दाखवला जातो. इकडे आता पूर्णाजीला कल्पना ओरडत असते, पूर्णाई मी बघितलं हा तुम्हाला आईस्क्रीम वगैरे काही मिळणार नाहीये, एकतर ना इकडे तुमचा घसा बसेल आणि त्यात त्या आईस्क्रीममध्ये साखर असते, त्यामुळे तुम्हाला अजिबात आईस्क्रीम मिळणार नाही. यावरती पूर्णाई चिडते आणि कल्पना, अगं तू माझी सून आहेस का मी तुझी सून आहे? सासूसारखे उपदेश काय सोडतेस? अगं इतकंसं आईस्क्रीम मागितलं तर इतकं काही बोलून दाखवतेस मला? यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही मला कितीही इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलात ना तरी सुद्धा मी काही तुम्हाला ऐकणार नाहीये. तुमची शुगर आहे ना? यावरती आता पूर्णाजी म्हणते, अगं कालच तर चेक केली, शुगर नॉर्मल आहे ना? यावरती कल्पना म्हणते, अहो नॉर्मल आहे मग काय ती वाढवायची आहे? यावरती आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, प्रताप बघ तुझी बायको मला सासूरवास करते. यावरती मग आता इकडे प्रताप म्हणतो, अगं सासूरवास नाही, ती पक्की खाष्ट सासू आहे, खाष्ट सासू. यावरती मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, हो ना तू कबूल करतोस ना की ही खाष्ट सासू आहे, मग तिला चार गोष्टी सुनाव की. यावरती मग आता सांगायला लागते प्रताप सांगायला लागतो, अजिबात नाही, मी या सगळ्यामध्ये आता इकडे तुमच्यामध्ये पडूच शकत नाहीये, मी कुणाला काही सांगणार नाहीये बाबा, मी माझ्या बायकोला बिलकुल सांगणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय रे प्रताप कसा आहेस रे तू, म्हणजे आता इकडून पण बोलशील तिकडून पण बोलशील, मला खरं तर तुझं काही कळतच नाहीये. असं म्हणत घरामध्ये थट्टा मस्करी आणि हसण्याचे आवाज येत असतात आणि छानपैकी आता पूर्णाजीला हे दोघं जण समजवत असतात. बरं आता हे सगळं चालू असताना सायली आणि अर्जुन यांची त्याच वेळेला एंट्री होते. घरातलं वातावरण खूप छान आहे म्हटल्यावरती आता इकडे सायलीला खूप छान वाटतं आणि त्याच वेळेला सायली म्हणते, अहो तुम्ही एक काम करा ना, तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांच्यासोबत गप्पा मारायला जा ना. अर्जुन म्हणतो, मी मी जर का आत्ता तिकडे गप्पा मारायला गेलो तर हे सगळेजण उठतील आणि उठून हे सगळेजण निघून जातील, माझ्यामुळे त्यांच्या गप्पा स्पॉईल होतील. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, मी खरं सांगू का तर आजचा दिवस हा खूप खास आहे, आज मदर्स डे आहे ना, तर तुम्ही त्यांना आता काहीतरी बसून गप्पा मारा, सरप्राईज द्या. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही पण चला ना. यावरती ती सांगते, मी जर का आले ना तर तुमच्या सगळ्या गप्पा स्पॉईल होतील, त्यामुळे मी काही येत नाहीये, तुम्ही जा बरं. असं म्हणत सायली आता इकडे अर्जुनला तिकडे गप्पा मारायला सांगते आणि स्वतः मात्र किचनमध्ये निघून जाते. आता सायलीने हा प्लॅन केलेला असतो आणि कारण तिने मुळातच सकाळपासून आता मदर्स डेसाठी आईस्क्रीम बनवून ठेवलेलं असतं आणि म्हणून ती किचनमध्ये जाते.
ती आता विमल ताईला सांगायला लागते, विमल ताई सकाळी आईस्क्रीम केलेलं सेट झालंय ना? विमल म्हणते ताई मी बघितलं नाही. असं म्हणत मग आता इकडे सायली आईस्क्रीम काढायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे अर्जुन सांगतो, मी ज्या वेळेला इकडे घरामध्ये आलो त्यावेळेला तर थट्टा मस्करीचे आवाज काही घरामध्ये थांबतच नव्हते. अचानकपणे मी आल्यावरती थट्टा मस्करीचे आवाज का थांबले? सगळेजण एकदम शांत का झालेले आहेत? असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, काय करू बोलून, माझा मुलगा आणि सून मला आईस्क्रीम खाऊ देत नाहीयेत आणि या सगळ्यामध्ये आता माझे बालहट्ट सुद्धा पुरवत नाहीयेत. कसं सांगू तुम्हाला या सगळ्यामध्ये की ना म्हातारपण हे दुसरं बालपण असतं. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, कसं आहे रिव्हर्स सगळं झालं ना चक्र, म्हणजे बघ ना ज्या वेळेला आम्ही लहान होतो ना त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता तू आम्हाला सांगायचीस की आईस्क्रीम खायचं नाही, आईस्क्रीम खायचं नाही, पण पण आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये आम्हाला तुला सांगायला लागतंय की पूर्णाजी आईस्क्रीम खाऊ नकोस, आईस्क्रीम खाऊ नकोस, कसं असतं ना. यावरती पूर्णाजी म्हणते, मग तेच तर आहे, या सगळ्यामध्ये आता बालपण हे म्हातारपणासारखंच असतं आणि म्हातारपण हे बालपणासारखंच असतं, त्यामुळे आता ह्या म्हातारीचे बालहट्ट तुम्हाला पुरवायला नको का? यावरती अर्जुन म्हणतो, म्हातारा? कोण म्हातारं? या आपल्या घरामध्ये कोण म्हातारं आहे? बघू तरी दे. पूर्णाजी अगं तू या घरातलं सगळ्यात लहान बाळ आहेस, अगदी सोळा वर्षाची आहेस तू अजूनही. असं म्हणत नेहमीप्रमाणे अर्जुन आता पूर्णाईची थट्टा मस्करी करत असतो आणि या सगळ्यामध्ये आता सगळेजण एकमेकांशी गप्पा मारत असतात. अर्जुनशी तर हे सगळेजण अगदी नॉर्मली गप्पा मारायला लागतात, पण ज्यावेळेला सायली आईस्क्रीम घेऊन येते त्यावेळेला आता इकडे कल्पनाचा चेहरा पडतो. यावरती सायली म्हणते, मी सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलेला आहे. पूर्णाजीचा चेहरा तर खुलतोच, तिला सकाळपासूनच आईस्क्रीम खायचं असतं आणि त्यामुळे तिचा खुललेला चेहरा पाहिल्यावरती अर्जुन म्हणतो, घे पूर्णाई, तुला आईस्क्रीम खायचं होतं ना, तुझी इच्छा पूर्ण झाली. यावरती कल्पना म्हणते, अगं आईस्क्रीम काय आम्हीही देऊ शकलो असतो, तुला कळतंय ना एका आईस्क्रीममुळे पूर्णाईंची शुगर वाढू शकते. यावरती सायली म्हणते, नाही आई, अहो हे आईस्क्रीम मी सकाळीच बनवून गेले होते, याच्यामध्ये ना याच्यामध्ये मखाने आहेत, त्याचबरोबर खजूर आहे, कोणत्याही प्रकारची बाहेरची साखर टाकलेली नाहीये, सगळं हेल्दी आहे. पूर्णाची हे आईस्क्रीम कितीही खाऊ शकतात आणि त्यांना काहीही होणार नाहीये. मग काय, मग पूर्णाई या सगळ्यामध्ये कोणत्याही गोष्टीला मागे पुढे बघतच नाही. पूर्णाई या सगळ्यामध्ये आता आईस्क्रीमवरती ताव मारत सुटते. अर्जुन म्हणतो, घे घे, आता काही प्रॉब्लेमच नाहीये तुला आईस्क्रीम खायला, या आईस्क्रीमसाठी तुला कोणी नाही म्हणू शकतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाई छानपैकी खायला लागते आणि सगळेच जण आईस्क्रीम खायला घेतल्यावरती कल्पना म्हणते, मला काय वाटते, जर का आपण सगळेच जण आईस्क्रीम खायला बसलेलो आहोत तर आपण तन्वी आणि अश्विन या दोघांना सुद्धा बोलवूया का? हे दोघं जण सुद्धा आता जर इकडे आले तर सगळं फॅमिली टाइम एन्जॉय करता येईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुनचा चेहरा पडतो, तो रागारागाने पाहायला लागतो. त्यावरती सायली आता सांगायला लागते, असू दे तुम्ही उगाचच, म्हणजे ती डोळ्यांनीच अर्जुनला शांत करते. तोपर्यंत अश्विन आणि तन्वी येतात. त्यावरती अश्विन म्हणतो, काय ग यावर कल्पना म्हणते, अरे काही नाही, सगळेजण आईस्क्रीम खात आहोत तर तुला सुद्धा बोलवलंय. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, अरे वा, तुम्ही आमच्याशिवाय आईस्क्रीम खायला सुरुवात पण केलीत. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच कल्पना की नाही रे, आम्ही तुझ्याशिवाय सुरुवातच कशी करू, आम्ही सुरुवात केलेली नाहीये म्हणूनच तुझी वाट पाहतो आहोत. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन सुद्धा आईस्क्रीम खायला बसतो. इकडे प्रिया विचार करते, दामिनीकडून आल्यापासून हे दोघं जण खूपच खुश आहेत, हे दोघं जण खुश आहेत आणि याचा अर्थ दामिनीकडे नक्कीच काहीतरी झाले. मी जर का इकडे बसले तर या सगळ्यामध्ये आता मला ना उगाचच हे लोक हे करतील, म्हणजे मला असं म्हणतील की माझ्या चेहऱ्यावरचं जे काही खोटारडेपणा आहे किंवा माझ्या डोक्यामध्ये जे काही टेन्शन आहे ते टेन्शन लगेचच हे ओळखतील आणि त्यामुळे त्यामुळे मला या सगळ्यामध्ये आता अजिबात हे करून चालणार नाहीये. इकडे थांबले तर यांनी मला पकडलं तर नाही नाही मला पकडून बिलकुल चालणार नाहीये असं म्हणत ती आता थोडीशी गडबडते आणि काय करू काय करू, आणि ती म्हणते सॉरी पण मी इकडे ना थांबू शकत नाहीये, माझं ना पोटात जरा दुखतंय. आणि अश्विन म्हणतो काय पोटात दुखतंय? यावरती म्हणते अश्विन तुला लगेचच आता इकडे मला काही औषध द्यायची गरज नाहीये, तू बस निवांत खा, मी जरा माझ्या रूममध्ये जाऊन पडते, मला बरं वाटेल. यावरती अर्जुन टोमणा मारतो, अच्छा हिच्या पोटात दुखते, पोटामध्ये इतकं काही साठवलेलं असतं की पोट तर दुखणारच ना. यावरती प्रिया म्हणते अर्जुन काय झालं, तू मला टोमणा मारतोयस का? अर्जुन म्हणतो मी कशाला तुला टोमणा मारू. यावरती प्रिया म्हणते अर्जुन तू तुझा आईस्क्रीम खा ना, दुसऱ्यांना उगाचच त्रास द्यायला कशाला पाहिजे. अर्जुन म्हणतो हो तर काय, हे बघ मी माझं आईस्क्रीम खातोय, मला काही प्रॉब्लेम नाहीये, तू खा नाही तर नको खाऊस. असं म्हणत अश्विन आता अर्जुन या सगळ्यामध्ये प्रियाला चांगलाच टोमणा मारतो. प्रिया सांगते मी जाऊन माझ्या रूममध्ये बसते. प्रिया रूममध्ये निघून गेल्यावरती इकडे आता सायली अश्विनला सुद्धा आईस्क्रीम देते. अश्विन आईस्क्रीम घेतो, सगळेजण आईस्क्रीम खात असतात आणि त्यावेळेला मग आता इकडे पूर्णाची ते आईस्क्रीम खाता खाता आईस्क्रीम तर खूपच छान आहे असं आता म्हणायला लागते. पण त्याच वेळेला ती आता लगेचच एक गोष्ट बोलते की हो म्हणजे आईस्क्रीम तर छान आहे पण कसं आहे सगळेच आईस्क्रीम मला आवडतात, मला काय आईस्क्रीम सगळेच आवडतात आणि सकाळपासूनच मला आईस्क्रीम खायचं क्रेविंग होतंय, त्यामुळे मला काय कसलंही आईस्क्रीम दिलं असतंच ना तरीसुद्धा चाललंच असतं. असं म्हणत लगेचच आपण सायलीची तारीफ करतोय हे लक्षात आल्यामुळे ती दुसऱ्या सेकंदाला गप्प बसते आणि या सगळ्यामध्ये आता सायलीची तारीफ करायची नाही हे तिच्या डोक्यात पक्क असतं. आणि त्यामुळे मग आता अर्जुन म्हणतो सायली तुम्ही एक काम करा, बाकीचे जे आईस्क्रीम असतील ना ते पहिले लपवून ठेवा, कारण आपल्या या घरातलं हे बाळ आहे ना हे आईस्क्रीम शोधत जाईल आणि आता कितीही आईस्क्रीम खाईल असं म्हणत ते आता हसायला लागतात. यावरती मग आता इकडे अश्विन म्हणायला लागतो पण पूर्णाई तुला हे आईस्क्रीम मी खायची परवानगी देऊ शकतो, म्हणजे कसं आहे याच्यामध्ये कोणतेही बाहेरचे ॲडेड शुगर नाही आहेत ना, त्यामुळे हे आईस्क्रीम तुझ्यासाठी हेल्दी आहे, तू नक्कीच हे खाऊ शकतेस असं म्हणत अश्विन आता तिला परवानगी देतो. आणि खरं सांगू का तर आईस्क्रीम खूपच सुंदर झालेलं आहे असं म्हणत तो सायलीकडे पाहतो खरा, पण दुसऱ्या सेकंदाला त्याला जाणीव होते की आपण सायलीची तारीफ केले, सायलीवरती तर आपण रागावलोय. आणि थोडक्यातच तो जे बोलतो ते लगेचच आता गप्प बसतो आणि यापुढे काहीही बोलत नाही आणि त्याचं तोंड बंदच होतं. त्याला जाणवतं की आपण सायलीची तारीफ करून चूक केली. खरं तर अश्विन असा नसतो, पण लग्न झाल्यापासून अश्विनचं सगळं चलनवलन हे बदललेलं असतं. हे सगळं चालू असताना आता इकडे सगळेजण छानपैकी एन्जॉय करत असतात आणि सायलीला तेच हवं असतं. सायलीने खऱ्या अर्थाने हा मदर्स डे या सगळ्यांसाठी स्पेशल बनवलेला असतो आणि सगळ्यांना याच्यामध्ये आता आनंदच दिलेला असतो. तिच्या मनाचा हेतू आता सफल झालेला असतो. तिला या सगळ्यामध्ये जे काही करायचं असतं ते केलेलं असतं तिने. आणि मग ती म्हणते, खरंच आजचा दिवस छान सेलिब्रेट झाला ना, आजच्या दिवसाला मला तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हा आनंद, हा उत्साह हे पाहायचं होतं आणि त्याचसाठी हा सगळा घाट घातला गेला. यावरती मग आता पूर्णाई म्हणते, काय ग कल्पना, आज काय सण आहे का, आज कोणता सण आहे का असं म्हटल्यावरती मग आता कल्पना म्हणते, नाही पूर्णाई, मला खरंच काही माहीत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगायला लागते, आज ना आज मदर्स डे आहे ना आणि त्याचसाठी तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हा मला कायमस्वरूपी ठेवायचा होता आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं केलेलं आहे. मदर्स डे म्हटल्यावरती मग मात्र अश्विन म्हणतो, अरे बापरे, मी तर विसरूनच गेलो होतो की आज मदर्स डे आहे ते असं म्हणत मग मात्र आता इकडे अश्विन उठतो आणि उठलेला अश्विन या सगळ्यामध्ये दोघींच्या पाया पडतो. दोघींच्या पाया पडून तुम्हाला हॅपी मदर्स डे म्हणजे मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, हो तुम्हाला मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा, कारण या सगळ्यामध्ये आता तुम्ही दोन बायका अशा आहात ना ज्या आमच्यासाठी दरवेळेला दरवेळेला काही ना काहीतरी करत असता, पण आम्ही कधीही त्याची परतफेड केलीच नाही. तुम्ही या घरासाठी जे काही केलेत ना ते सगळं सगळं इतकं खास आहे ना, पण कधीही त्याची आम्ही वाच्यता सुद्धा करत नाही. आजच्या निमित्ताने, या मदर्स डेच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतोय असं म्हणत आता इकडे अर्जुन आणि सायली हे दोघं जण सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी येतात आणि ज्या वेळेला ते पूर्णाईच्या पाया पडतात त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता पूर्णाई त्या दोघांना डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद देते. दोघांनाही आशीर्वाद देऊन पूर्णाईने आता इकडे आशीर्वाद दिल्यावरती ते कल्पनाच्या इकडे आशीर्वाद घ्यायला येतात. पण कल्पना कल्पना या सगळ्यामध्ये फुरगटून बसलेली असते. कल्पना अजूनही दोघांवरती राग ठेवूनच असते. तिला का कोणास ठाऊक बाकी सगळ्या गोष्टी मान्य असतात, पण या दोघांना माफ करणं हे काही तिला मान्य नसतं आणि त्याचमुळे ती आता या सगळ्यामध्ये अजूनही रागावून बसलेली असते. बरं, आता हे सगळं चालत असताना इकडे अर्जुन आणि सायली कल्पनाकडे येतात. कल्पनाचा आशीर्वाद घेण्यासाठी ते वागतात. पूर्णाजीने जरी आशीर्वाद दिला असला तरी कल्पना मात्र आता या दोघांवरती रागावलेलीच असते आणि काहीही झालं तरी त्यांना आशीर्वाद द्यायला तयारच नसते.
आणि दोघं जण ज्या वेळेला आशीर्वाद घेण्यासाठी वागतात त्यावेळेला आता इकडे कल्पना उठते आणि निघून जाते. सायली तिला मनवण्याचा प्रयत्न सुद्धा करत असते, पण कल्पनाला याची काही पर्वाच नसते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे अर्जुन सांगत असतो, आपण जी काही चैन केलेली आहे ना, या चैनमध्ये दामिनी देशमुख अडकत चाललेली आहे. आपण कितीही तिला आता ती कितीही आपल्याला करण्याचा प्रयत्न करत असली तरी या सगळ्यामध्ये ती अडकत चाललेली आहे आणि ती पूर्णपणे आपल्या जाळ्यात कोर्टात अडकेल. त्याच वेळेला तिला समजेल की आपण काय चूक केलेली आहे ती. आणि फायनली कोर्टाचा दिवस उजाडतो. ज्या वेळेला अर्जुन कोर्टात जायला निघतो तेव्हा प्रिया विचार करते, आज काहीही करून या अर्जुनला डिस्टर्बच करायला पाहिजे, जेणेकरून कोर्टामध्ये याचा मूड चांगला नसेल असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता तो ती सांगायला लागते, अर्जुन तुला तुला मुद्दाम हे सगळं करायची इच्छा होते ना, जेणेकरून कोर्टामध्ये माझा मूड चांगला नसावा यासाठी तू हे सगळं करतोयस ना. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, प्रिया तू काहीही कर, म्हणजे तू कितीही अर्जुन सरांचा मूड खराब करण्याचा प्रयत्न कर, पण आज त्यांचा मूड खराब होणारच नाहीये. त्यामुळे आज कोर्टामध्ये काहीही खरं नाहीये दामिनी देशमुखचं आणि काहीही खरं नाहीये साक्षी शिकरेचं. त्यामुळे अर्जुन सुभेदार यांचा मूड खराब करण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा आज काही तुला फायदा होणार नाही असं म्हणत साक्षी सायलीने प्रियाला चांगलंच फटकारलेलं.